Rashtrawadi Congress आमदार Amol Mitkari आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. मिटकरीजी, आजचा दिवस महापरिनिर्वाण दिन आहे, अत्यंत मोठा दिवस आहे, महत्वाचा दिवस आहे, काय सांगाल, काय भावना?
नाही, दरवर्षी मी म्हणजे आमदार झालो तेव्हापासूनच नाही, याच्या अगोदर अनेक वर्षांपासून चार डिसेंबर पासूनच आम्ही या ठिकाणी येतो. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस असतो, त्यानिमित्तानं बाबासाहेबांच्या स्मृतीस्थळी अभिवादन करून एक नवी ऊर्जा घेऊन आम्ही या ठिकाणाहून जातो. आजही मी सकाळी उपमुख्यमंत्री अजितदादांसोबत चैत्यभूमीला आलो होतो आणि तिथं ज्या काही सुखसुविधेचा अभाव आहे त्या सुद्धा दादांनी बघितल्या आणि प्रशासनाला तशी सूचना दिली की ह्या तात्काळ दुरुस्त झाल्या पाहिजे. हा झाला एक भाग. आज तुम्ही बघत असाल की चैत्यभूमीवर इथं काही रेवड्या फुटाण्याची यात्रा नसते, इथं पुस्तकाचा महापूर आलेला आहे. म्हणजे अगदी ग्रामीण भागातल्या आपल्या आजी सुद्धा असतील त्यांनी हजारो हजारो रुपयाची पुस्तकं घेतली. म्हणजे दीक्षाभूमी असेल, चैत्यभूमी असेल, सिंदखेड राजा असेल, या ठिकाणी ज्या पद्धतीनं करोडो रुपयाच्या पुस्तकाची उलाढाल होते, तेच मला असं वाटतं येणाऱ्या महाराष्ट्राचं एक चांगलं चित्र आहे. चैत्यभूमी हे प्रेरणास्थळ आहे, त्यामुळे तिथे नतमस्तक होऊन आम्ही नवी ऊर्जा घेऊन आणखी जोमाला कामाला लागत असतो. हा झाला सामाजिक भाग. काल राजकीय सत्ता सरकार स्थापन झालं, त्यानंतर परत या सत्तेमधला मी आमदार असल्यामुळं आणखी ताकदीनं काम करण्याची शक्ती त्या महामानवांच्या प्रेरणेतून येवो असंच त्या ठिकाणी मी म्हणजे अभिवादन करताना माझ्या मनातल्या भावना व्यक्त केल्या.
शाहू फुले आंबेडकर यांच्या मार्गासून ज्यांनी जी वागणूक दिली त्यांच्यानुसार पुढे जावं असं नेहमी तुम्ही म्हणत असतात, मात्र सध्याचं राजकारण पाहता काय सांगाल?
नाही, मग तुम्हाला काय वाटतं, सध्याचं राजकारण शिवशाहू फुले आंबेडकरमय नाही असं कोणी सांगितलं? सध्याची परिस्थिती ज्या पद्धतीनं महाराष्ट्र एकसंघ ठेवण्याचं काम महायुतीच्या काळामध्ये राजकीय दृष्टिकोनातून प्रश्न असेल त्याचं उत्तर हेच आहे. आगामी काळात सुद्धा तसंच राहील. या देशात संविधानाच्या उद्देशिकेत आम्ही भारताचे लोक असा उल्लेख आहे, we the people of India. त्याच्यामुळे माणूस म्हणून जो कोणी असेल तो धर्माच्या पलीकडचा, त्याला सुखासमाधानानं जगता यावं असाच प्रत्येक सरकारचा प्रयत्न असतो. आमच्या सरकारचा तो प्रयत्न आहे. आता मी बार्टीच्या स्टॉलला भेट दिली, संत रविदास चर्मोद्योग महामंडळ आहे, बाबासाहेब आंबेडकर संशोधन म्हणजे बार्टी संस्था आहे, अण्णाभाऊ साठेंच्या नावाची संस्था आहे, मार्टी पण आहे मौलाना आझादांच्या नावानं. असा वेगवेगळ्या छोट्या छोट्या समूहातील गरीब लोकांकरता सरकारने योजना काढल्या, तरतुदी केल्या. त्याच्यामुळे शिवशाहू फुले आंबेडकरांचाच महाराष्ट्र घडवण्याचं प्रामाणिक काम नक्कीच या सरकारच्या माध्यमातून होईल.
आज सकाळपासून उपमुख्यमंत्र्यांसोबत तुम्ही सुद्धा फिरतात, तपासणी करतात, पाहणी करतात, सगळ्या गोष्टींची पाहणी केली, आढावा सुद्धा घेतलाय, काय सांगाल, कशा प्रकारचा आढावा आहे आणि कोणकोणत्या सुविधा या ठिकाणी अजूनपर्यंत उपलब्ध नाहीत, काय सांगाल?
जिथं जिथं अस्थि आहे त्याच्या पली पलीकडे जो भाग आहे म्हणजे वर केबल गेलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादांनी सांगितलं की केबल आता दिसता कामा नये, आता नवीन टेक्नॉलॉजी इथं हे करा.
जिथं त्या महासागरावर शेवटचा देह ठेवण्यात आला होता त्याच्या समोरचा परिसर जो आहे तो सुद्धा जरा स्वच्छ असला पाहिजे. अनेक ठिकाणी मास्क पडलेले होते, अनेक ठिकाणी जंग लागलेले हे पण होत्या, प्लेट्स होत्या. एक दुर्घटना मालवणमध्ये घडली, शिवरायांचा प्रतिमा त्या ठिकाणी चुकीच्या त्या नटबोल्ट असल्यामुळे पडलं. तशा दुर्घटना होता कामा नये याची काळजी सुद्धा दादांनी घेऊन तशा तशा इन्स्ट्रक्शन मला वाटते माझ्यासमोरच भूषण गगराल यांना बोलवून त्यांनी दिल्या.
आगामी काळामध्ये आता विशेष अधिवेशन सुद्धा होत आहे, आगामी काळामध्ये हिवाळी अधिवेशन आहे, काय सांगाल?
नियमाप्रमाणे आता उद्याचा शपथविधी आहे विधानसभा सदस्यांचा, तीन दिवसाचं हे विशेष अधिवेशन आहे. राज्यपालाचं अभिभाषण होणार, त्यामध्ये दोन्ही सभागृह असतील, विधान परिषदेचं सोमवारी अधिवेशन होणार आणि आपल्या घटनेच्या चौकटीनुसार किंवा नागपूर करारानुसार सोळा ते चोवीसच्या दरम्यान हिवाळी अधिवेशन आहे. तारांकित प्रश्न याच्याकरता लागणार नाहीत, कारण हा सगळा आचारसंहितेचा काळ होता, त्यामुळे आमदारांना काही प्रश्न टाकता आले नाही, नवीन आमदार येणार होते. पण सोळा ते चोवीसचं विधानसभेचं विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन पण महत्वाचं राहील. आता तुमच्या मनातला जो दुसरा प्रश्न आहे की मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होईल, तर मंत्रिमंडळाचा विस्तार हा अधिवेशनापूर्वीचा होईल. तुमच्याच मनातला तिसरा प्रश्न आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती खाते भेटतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्ट्राईक रेट हा सेनेच्या पेक्षा चांगला आहे, म्हणजे बहात्तर टक्के स्ट्राईक रेट आहे. त्यामुळे जितके शिवसेनेकडे खाती जातील कॅबिनेटची तितकीच राष्ट्रवादीला भेटतील आणि ती भेटली पाहिजे. तर आला प्रश्न गृह खात्याचा, हाही तुमच्या मनातला असेल, अर्थ खात्याचा हाही तुमच्या मनातला असेल. अर्थ खातं अर्थातच आर्थिक शिस्ती करता अजितदादांकडे असणार. गृह खात्याच्या संदर्भात एक हजार एक टक्के, त्याच्यामुळं गृह खात्याच्या संदर्भातला निर्णय हे मुख्यमंत्री घेतील.
खात्रीशीर खात्रीशीर
आणि मला मग एका पत्रकार बांधवांनी विचारलं की अब्दुल सत्तार आणि तुमचे गुलाबराव पाटील कॅबिनेटमध्ये असावेत असं तुम्हाला वाटतं का? मला मी एवढंच सांगितलं की त्यांना जर वाटत असेल मी कॅबिनेटमध्ये असावं तर मलाही वाटतं ते कॅबिनेटमध्ये असावं. त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक लक्षात घ्या, इतका फेक नेरेटिव्ह लोकसभेमध्ये त्यांनी हे केला, सेट केला महाविकास आघाडीने, तरी सुद्धा म्हणजे संविधान बदलणार संविधान बदलणार असं केल्यानंतर सुद्धा लोकांनी एवढ्या मोठ्या चांगल्या जागा दिल्या ना, एकशे एकतीस त्यांना दिल्या, मित्र पक्षाला दिल्या, आम्हाला एकेचाळीस दिल्या. संविधान बदलणं इतकं काही सोपं नसतं. बोलणाऱ्यांनी काय, तुतारीवाले तर काय जोरात बोलत होते, आणि आता आता काही बोलत नाही, त्यावर वेगळं बोलेल कारण आजचा दिवस तो नाहीये. पण जो फेक नेरेटिव्ह होता तो विधानसभेत कुठं दिसला नाही. जर तसा फेक नेरेटिव्ह लोकांनी अप्रिशिएट केला असता तर विधानसभेत सुद्धा आमचं पानिपत झालं असतं. पण लाडकी बहीण योजना आली, शेतकऱ्याची कर्जमाफी आली, कोतवालाचं मानधन वाढलं, तुमच्या पोलीस पाटलाचं मानधन वाढलं, अंगणवाडी सेविकेचं मानधन वाढलं, आपल्या एस टी कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी प्रश्न हे झाला, जुन्या पेन्शनच्या संदर्भात सरकार अत्यंत आश्वासक राहिलं, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, आदिवासी बांधवांच्या आरक्षणाचं संरक्षण, या सगळ्या दृष्टिकोनातून प्रयत्न सरकारकडून झाले. म्हणूनच लाडक्या बहिणीचा जो वाढीव टक्का होता वीस टक्के तो महायुतीला भेटला.
एक शेवटचा प्रश्न, उकाडा वाढलेला आहे तुम्ही पाहतात आणि अनुयायी सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, काही सुविधा आणखी वाढवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात?
आता मी दोन हजार चोवीस मध्ये येतोय.
सरपंच आहे, त्यांना आम्हाला हो, दोन मिनिट, दोन मिनिट.
हे झालं की तुम्हाला आणखी देतो दोन चार कोटी. दोन मिनिट दम धरा जरा. प्रश्न असा आहे, ह्या सुख सुविधेकरता सिंदखेड राजा असेल, दीक्षाभूमी असेल, चैत्यभूमी असेल, सुखसुविधा असल्या आणि नसल्या तरी अभिवादन करणाऱ्या लोकांची संख्या कमी होत नाही, ते दिवसेंदिवस वाढत जाते. ऊन आहे म्हणून लोक कमी झालेत का? उलट जास्त वाढतात. पण प्रशासन म्हणून प्रशासनाची जबाबदारी असते. इथं आता हा निवारा केलाय, आता यावर्षी कमी पडतोय हा, पुढच्या वर्षी आणखी वाढीव निवारा झाला पाहिजे. पण ऊन, वारा, पाऊस, ग्रामीण भागातल्या लोकांनी मला खरोखर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आंबेडकरी चळवळ ज्या गोरगरीब लोकांनी जिवंत ठेवली, गोरगरीब लोकांनी, अगदी ते ढोलकी वाजवणारे असतील, गीतकार असतील, संगीतकार असतील, घरच्या कष्टावर दोन पैसे कमावणारे असतील, त्या लोकांमुळे खऱ्या अर्थाने ही चळवळ आहे. तीन तीन दिवस लोक इथं रात्रंदिवस इथं येतात आपल्या महामानवाला अभिवादन करायला. हेच एक या चळवळीचं वेगळेपण आहे. त्यामुळे व्यवस्था असं मोठ्या एखाद्या देवस्थानसारखी असावी अशी लोकांची अपेक्षा नाही, पण कोणाला त्रास होऊ नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. मला जे काही जाणवलं ते मी लिखित स्वरूपात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना कळवणार आणि नक्कीच पुढच्या वर्षी चांगल्या चांगल्या पद्धतीनं दीक्षाभूमी असेल, चैत्यभूमी असेल, सिंदखेड राजा मातृतीर्थ असेल, महाड असेल, रायगड असेल, या ठिकाणी जी आमची स्फूर्तीस्थळ आहे तिथे या सुविधा भेटल्या पाहिजे, यासाठी मी आग्रही राहील.
निश्चितच धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर हे होते Amol Mitkari आणि आपण पाहतोय की एकंदरीत या सगळ्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांनी या छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानातील सुविधांचा आढावा त्यांनी घेतलेला आहे आणि या सगळ्यानंतर त्यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.